महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा भंडाराच्या वतीने जिल्हा परिषद गांधी विद्यालयात वैज्ञानिक प्रयोग कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा भंडाराच्या वतीने जिल्हा परिषद गांधी विद्यालय लाखनी येथे वैज्ञानिक प्रयोगाचे सादरीकरण करण्यात आले. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने जिल्हा परिषद गांधी विद्यालय लाखनी येथे अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायदा प्रचार, प्रसार आणि अंमलबजावणी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी पाण्याने दिवा पेटणे, आपोआप होम पेटणे, नारळाच्या माध्यमातून जमिनीतले पाणी शोधणे असे वैज्ञानिक प्रयोग करून मुलांना दाखविले आणि त्यामागील कारणे समजावून सांगितले. यावेळी भंडारा शाखा कार्याध्यक्ष नितेश बोरकर, लाखनी शाखा कार्याध्यक्ष अश्विनी भिवगडे, मुख्याध्यापक मेश्राम, शिक्षिका सारिका दोनोडे तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.